नमस्कार, आज आपण संध्याकाळच्या कविता या काव्यसंग्रहातील उखाणा ही तिसऱ्या नंबरची जी कविता आहे तिचा अर्थ समजून घेऊयात. शुभ्र अस्थींच्या धुक्यात खोल दिठीतली वेणा, निळ्या आकाश रेषेत जळे भगवी वासना, पुढे मिटला काळोख झाली देऊळ पापणी, आता हळूच टाकीन मऊ सशाचा उखाणा. ही कविता थोडी अध्यात्मा, मन जेव्हा तुमचं अध्यात्माकडे झुकतं त्या पार्श्वभूमीवरती तयार केलेली कविता आहे. तर कवीचं असं म्हणणं आहे की शुभ्र अस्थींच्या धुक्यात खोल दिठीतली वेणा, म्हणजे अरुणोदयाच्या वेळेला जेव्हा मी या शुभ्र हिमाच्छादित पर्वतमाले पर्वतमालेकडे बघतो, अस्थींचे धुके म्हणजे शुभ्र अस्थी म्हणजे पर्वतमाला, तर ही जी पर्वतरांगा आहे, पर्वतमाला आहे, इथे जर मी दूरवर पाहण्याचा प्रयत्न केला ह्या पर्वत रांगेमध्ये, शुभ्र अस्थींच्या धुक्यात खोल दिठीतली वेणा, मी जर का शुभ्र पर्वतरांगेच्या मध्ये खोलवर पाहण्याचा प्रयत्न केला तर माझ्या डोळ्यांना त्याचा त्रास होतोय, या धुक्यामुळे माझ्या डोळ्यांना त्रास होतोय. निळ्या आकाशा रेषेत जळे भगवी वासना, जेव्हा मी क्षितिजावर पसरलेले आकाश बघतो तर त्यामध्ये भगवा रंग प्रज्वलित झालेला दिसतो आणि संसारिक वासना या माझ्या मनातून नष्ट झाल्या आहेत असं मला जाणवतं. पुढे मिटला काळोख झाली देऊळ पापणी, म्हणजे आता सूर्योदयाच्या नंतर जेव्हा अंधार दूर झाला आणि माझ्या डोळ्यात देवळातल्या प्रातःकालीन वातावरणाची प्रसन्नता पसरली, देऊळ पापणी, देवळातल्या वातावरणाची जी प्रसन्नता आहे ती माझ्या डोळ्यांवरती पसरली आहे आणि त्यामुळे माझ्या मनातनं हा अंधार दूर झालाय. आता हळूच टाकीन मऊ सशाचा उखाणा, म्हणजे आता मी तुम्हाला आध्यात्मिकतेचा मानसिक ताण देणार नाही, पण सशाप्रमाणे जसे ढग इकडे तिकडे हलके फुलके होऊन फिरतात त्याप्रमाणे एक छोटासा उखाणा म्हणजे एक छोटासा प्रश्न सोडवण्यास देणार आहे. <clears throat> ह्याचा शेवटच्या दोन ओळींचा अर्थ मी व्यवस्थित सांगते, एकदा पूर्ण कवितेचा अर्थ बघू. त्यांचं असं म्हणणं आहे की अरुणोदयाच्या वेळेला जेव्हा मी या शुभ्र हिमाच्छादित पर्वतमालेकडे बघतो तेव्हा काय होतं त्यांच्या मनात, त्यांच्या मनाला किंवा त्यांच्या डोळ्यांना, म्हणजे इथे मनाला आपण म्हणूयात, त्यांच्या मनाला त्रास होतो, कारण की त्यांच्या मनामध्ये संसारिक वासना कुठल्याही माणसाच्या मनामध्ये संसारिक वासना असते जोपर्यंत त्याला अध्यात्माचा मार्ग सापडत नाही. मग जेव्हा तो अध्यात्माकडे लागतो, पुढे मिटला काळोख झाली देऊळ पापणी, म्हणजे जेव्हा जेव्हा माझं मन अध्यात्माकडे वळतंय त्याच्यानंतर मला ह्या संसारिक वासन वासना माझ्या नष्ट झाल्या आणि अंधार दूर झाला आणि माझ्या मनामध्ये देवळातल्या वातावरणाची प्रसन्नता आली. आता मी रसिकांना, म्हणजे रसिक म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की मी तर हा अध्यात्माचा मार्ग निवडतोय, पण जे रसिक आहेत अजूनही, जे सामान्य माणसं आहेत, त्यांना मी फार काही कठीण गोष्टी सांगत नाही किंवा फार संसाराच्या अवघड गोष्टी सांगत नाही, तर मी फक्त हा लहानसा विचार त्यांच्या मनामध्ये देण्याचा प्रयत्न करतो की संसारिक वासनेपेक्षा जेव्हा तुमचं मन अध्यात्माकडे जातं तेव्हा काय होऊ शकतं. तर हे मी माझ्या अनुभवावरनं तुम्हाला या कवितेद्वारे सांगितलं. असा या पूर्ण कवितेचा अर्थ आहे. अशीच पुढची कविता घेऊन मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम-, तुम्हाला भेटेन. धन्यवाद.